नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी संदीप माने यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा. संदीप माने यांचा वाढदिवस नुकताच समाजकार्यातून साजरा करण्यात आला. कुठल्या प्रकारचा वाया खर्च न करता संदीप माने यांनी लोकांच्या हितासाठी आपल्या कार्यालयामध्ये एक दिवसीय आधार कार्ड, वोटिंग कार्ड शिबिराचे आयोजन केले.
संदीप माने नेहमी आपल्या विभागामध्ये चांगल्या प्रकारे समाजसेवेचे काम सुरूच केलेले आहे. प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या असो, लोकांच्या समस्येला जाणून त्यांचे काम करणे हे त्यांचे ध्येय आहे. नवीन पिढीला एक चांगला संदेश देण्यासाठी सामाजिक म्हणून आज लोकांना एक संदेश देण्यासाठी त्यांनी आपला वाढदिवस एक समाजकार्यातून साजरा केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, पदाधिकारी व कार्यकर्ते व तसेच नागरिक त्यांच्या कार्यालयामध्ये मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. त्यांच्या या कार्याबद्दल लोक कौतुक करत आहे. खऱ्या अर्थाने संदीप माने एक चांगले काम केले आहे.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आधार कार्डचं कॅम्प लावलं आहे आणि नवीन मतदान नोंदणी, कारण की इथं बऱ्याचशा लोकांच्या अजून मतदान नोंदण्या झालेल्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे खूप लोकांना आधार कार्डचे अपडेट झाले, नवीन लहान मुलांचे अपडेट झाले, या इतर काही नाव चेंज झालं, यासाठी ह्याचा फायदा होण्यासाठी लोकांना कॅम्प लावलेला आहे. काय बोलायचं परत सांग. लोकांच्या इथल्या समस्या बघून मी हा कॅम्प लावलेला आहे. वायफळ काही खर्च न करता साधेपणाने लोकांसाठी ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत आणि माझ्या ऑफिसच्या पक्षाच्या कार्यालयात नेहमी काही ना काही कार्यक्रम चालू असतात, छोटे छोटे कार्यक्रम, आधार कार्ड झालं या इतर गोष्टी गरजू लोकांसाठी काही ना काही चालूच असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.